आम्ही कोकणातले सगळे मंत्री, आमदार हे आम्ही कसब्याला जातोय, छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या इथे. आणि आज मी त्याच्या आदल्या दिवशी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जाहीर करतो की ज्या ठिकाणी 5 एकरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना त्या वाड्यामध्ये अटक झाली असेल, तो सरदेसाई वाडा असेल किंवा तिथे असलेली 200 देवळं असतील, याचं डेव्हलपमेंट करण्याचा प्लान आम्ही तयार केलेला आहे. अधिवेशन असल्यामुळे ती घोषणा करणं मी योग्य नाही, परंतु मी अधिवेशन संपल्यानंतर नक्की कसब्यामध्ये कशा पद्धतीचं आम्ही स्मारक उभारणार आहोत आणि कशा पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांना आदरांजली वाहणार आहोत, हा सगळा प्लान तुमच्या समोर ठेवेन. आपण तो तुमच्या मार्फत जनतेपर्यंत पोहोचवा.
तुमच्या विभागातला प्रश्न.
संजय गायकवाड म्हणत आहेत की तिजोरीवरती सरकारच्या भार आलेला आहे. एकंदरीत या अर्थसंकल्पातून कोणत्याही आमदाराला निधी मिळणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे सर्व योजना ज्या आहेत त्या ती लाडकी बहीण योजना आहे, ती अनेक सरकारी योजना आहेत, त्यांना वेगवेगळ्या योजना सुरू असं सुद्धा त्यांनी
आणि मला असं वाटतं की संजय गायकवाड साहेब जे काय बोलले हे त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं आणि ते देखील लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना देखील बोलण्याचा अधिकार आहे. परंतु जोपर्यंत बजेटचं भाषण होत नाही, बजेटमधनं काय मिळालंय काय मिळालं नाही याची खात्री होत नाही, तोपर्यंत माझ्यासारख्या जबाबदार मंत्र्याने हे बोलणं योग्य नाही.
शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा आहे या अर्थसंकल्पामध्ये.
अर्थसंकल्प मांडल्यानंतरच, कारण हा अर्थसंकल्प मांडण्याचा पूर्ण अधिकार हा अर्थमंत्र्यांना असतो. अर्थमंत्र्यांनी ज्या काही प्रोव्हिजन्स केलेल्या आहेत, महाराष्ट्राच्या हिताच्या असतील, त्याच्यामध्ये शेतकरी असतील, सगळे घटक असतील, ते बजेट मांडल्यानंतरच आपल्याला कळतं. त्याच्यामुळे बजेटमधनं महाराष्ट्राला अपेक्षित असलेलं बजेट मिळेल याची फक्त मला खात्री.
उदय, तुमच्या विभागाचा एक प्रश्न आहे सर.
मित्राला खुश करायला कांजूरमार्गचं कारशेड जे आहे ते शिफ्ट केलं, असा आरोप उद्धव.
संभाजीनगर
नाही, मला त्याच्यावर काहीच बोलायचं नाही. मेट्रोमुळं लाखो मुंबईकरांची सोय होणार आहे, लाखो उपनगरातल्या लोकांची सोय होणार आहे. त्याच्यामुळे मेट्रो जी देवेंद्रजींच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या, अजितदादांच्या नेतृत्वाखाली एक चांगलं रूप घेते, त्याचा फायदा मुंबईकरांना आणि MMR रिजनमधल्या सगळ्या लोकांना.
तर एक तुमच्या विभागातला प्रश्न आहे. संभाजीनगरमधल्या उद्योगपतींनी काल मोर्चा आणि आंदोलन केलं होतं की गावगुंडांमुळे आमच्यावरती दहशत मोठ्या प्रमाणात, आम्हाला उद्योग करता येत नाही, बिझनेस करता येत नाही. त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे देखील तक्रार केली. तर उद्योगपतींना कसं संरक्षण मिळेल?
आमची या बाबतीतली स्पष्ट भूमिका आहे, जी मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आणि उद्योगमंत्री म्हणून मी देखील अनेक वेळा सांगितलेली आहे की अशा पद्धतीची गुंडगिरी जर होत असेल आणि उद्योगपती जर पुढे येऊन त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केली तर ही प्रवृत्ती आम्ही ठेचून काढू, याच्यावर आम्ही आजही ठाम आहोत. आणि